न्यायाचार्य महंत डॉ.नामदेव महाराज शास्त्री श्रीक्षेत्र भगवानगड यांचे खांब पंचक्रोशीत जल्लोषात स्वागत. गेली 7 दिवस मोठ्या भक्तिभावाने सुरू असलेला खांब पंचक्रोशीचा 68वा अखंड हरिनाम जप यज्ञ सप्ताह व भागवत कथा सोहळा मोठ्या उत्साहात श्री क्षेत्र तळवली तर्फे अष्टमी येथे संपन्न होत आहे. त्या प्रित्यर्थ मंगळवारी 25 मार्च रोजी सहाव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा श्री क्षेत्र भगवानगड येथील न्यायाचार्य महंत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांची मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाली. तर यावेळी त्यांचे स्वागत तळवली ग्रामस्थ, महिला व युवकांनी मोठ्या जल्लोषात केला. सद्गुरू गुरुवर्य अलिबागकर महाराज, गुरुवर्य गोपाळ महाराज वाजे, गुरुवर्य धोंडू महाराज कोल्हटकर यांच्या कृपाआशीर्वादाने तसेच हरिभक्तपारायण नारायणदादा वाजे, हरिभक्तपारायण दत्तू महाराज कोल्हटकर पंढरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभक्तपारायण रायगडभूषण डॉक्टर मारुती महाराज कोल्हटकर यांच्या नेतृत्वाखाली खांब पंचक्रोशीचा हा अखंड हरिनाम सप्ताह परंपरेनुसार मौजे तळवली येथे आयोजित करण्यात आला असून याला भव्यदिव्य स्वरूप प्राप्त झाले आहे. कीर्तनरूपी सेवा करण्यासाठी आलेले महाराज महंत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांचे स्वागत येथील युवक मंडळांनी मोठ्या जल्लोषात आणि उत्साही वातावरणात खांब ते तळवली दरम्यान रथयात्रा, बाईक रॅली, खालूवाजा, टाळ मृदंगाच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत रंगीबेरंगी फुलांची उधळण, महिलांनी विविध वेशभूषा परिधान करून कीर्तनकार महाराज यांचे आगमन स्वागतासाठी सज्ज झाले होते. कोकणात तसेच रायगड जिल्ह्यात रोहा तालुक्यातील श्री संत सेवा मंडळ खांब पंचक्रोशीची वैभवशाली परंपरा लाभलेल्या पंचक्रोशीतील यजमान श्री क्षेत्र तळवली येथे गेली 7 दिवस चालत असलेला हा हरिनाम ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे सामुदायिक पारायण व भागवत कथा सोहळा जय जय रामकृष्ण हरी मंत्रजप कीर्तन महोत्सव तळवली येथे मोठ्या उत्साहात संपन्न होत असल्याने येथील ग्रामस्थांनी विविध प्रकारच्या सजावटीतून विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कलाकृती सादर करत फटाक्यांच्या आतिषबाजीने यावेळी महाराजांचे स्वागत करण्यात आले. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.